नमस्कार, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर धर्मादाय आयुक्त भरती आहे, त्याचे वेळापत्रक परीक्षेस हे जाहीर झालेलं आहे. तर बघा, आपण ऑफिशियल वेबसाईटवर आहे धर्मादाय आयुक्त आहे महाराष्ट्र राज्याच्या. तर बघा, आता जे परीक्षेचे वेळापत्रक आहे ते आलेलं आहे. तर तुम्ही फॉर्म भरला असेल तिथे जा आणि परीक्षेच्या वेळापत्रकावर तुम्ही क्लिक करा. तर बघा, क्लिक केल्यानंतर पी डी एफ तुम्हाला इथं दिसेल. तर एक्झामिनेशन शेड्यूल डेट आलेली आहे. तर बघा, आता चार नोव्हेंबरपासून तुमचे पेपर हे सुरू होणार आहे आणि बारा नोव्हेंबरमध्ये पेपर असणार आहे. तर पहिल्या शिफ्टला जो पेपर आहे सिनियर क्लार्क ग्रुप सीचा, त्यानंतर शिफ्ट टूला पण सिनियर क्लार्क ग्रुप सीचा आहे आणि त्यानंतर लिगल असिस्टंट ग्रुप बीचा पेपर हा तीन शिफ्टमध्ये चार नोव्हेंबरला होणार आहे. तर त्यानंतर सहा नोव्हेंबरला शिफ्ट आहे, त्यामध्ये पहिला इन्स्पेक्टर ग्रुप सी, शिफ्ट टूला इन्स्पेक्टर ग्रुप सी आणि परत इन्स्पेक्टर ग्रुप सी आणि शिफ्ट थ्रीला stenographer higher grade group B non ग्रॅज्युएटचा paper हा होणार आहे. त्यानंतर सात तारखेला पण इन्स्पेक्टरचा ग्रुप सीचा होणार आहे. त्यानंतर दहा तारखेला इन्स्पेक्टर ग्रुप सीचा आणि अकरा तारखेला ग्रुप सीचा पेपर हा होणार आहे. तर बघा, आता तुम्ही जर फॉर्म भरला असेल तर हे टाईम टेबल बघा आणि आता थोडे दिवस राहिलेले, चार तारीख म्हणजे एक पाच सहा दिवसावर तुमची एक्झाम ही आलेली आहे. आणि हॉल तिकीटचा विचार केले तर हॉल तिकीट तीन दिवस आधी येईल, म्हणजे एक तारखेला किंवा एकतीस तारखेला हॉल तिकीट येऊ शकतं. तीन दिवस आधी तुम्हाला तुमच्या परीक्षा सेंटरही समजून जाईल. तर बघा, आता अशा प्रकारे जे टाईम टेबल हे पेपरचं आलेलं आहे, तर तुम्ही एकदा चेक करून घ्या. याची ऑफिशियल जी लिंक आहे टाईम टेबल डाउनलोड करायची व्हिडिओच्या खाली तुम्हाला दिली, तिथून तुम्ही बघू शकता. तर तुम्ही नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा. असे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आपण घेऊन येत असतो. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.